नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये झालेले जे काही वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे ती त्याचं जे काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी यांनी जिंकलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी संविधान हत्या दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंचवीस जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये लादलेल्या आणीबाणीच्या काळामध्ये ज्यांनी अन्यायाला विरोध केला आणि त्या विरोधात लढा दिला त्यांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आणि एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये जी काही इमर्जन्सी लागू करण्यात आली होती ती एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणी संपलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला चलता चलता लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जून जागतिक दूध दिवस, दोन जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, तीन जून जागतिक सायकल दिवस, पाच जून जागतिक पर्यावरण दिवस, सात जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, आठ जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, बारा जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, चौदा जून जागतिक रक्तदाता दिवस, पंधरा जून जागतिक पवन दिवस, वीस जून जागतिक निर्वासित दिवस, एकवीस जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, तेवीस जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, सव्वीस जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस, आणि तीस जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिला off grid green hydrogen pilot plant कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात येणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, गुजरात या राज्याच्या अंतर्गत भारतातील पहिला off grid green hydrogen pilot plant उभारण्यात येणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे ही पी डी एफ फक्त तीन दिवसामध्ये लॉन्च होणार आहे. तत्पूर्वी ज्यांना ज्यांना या ठिकाणी पी डी एफ घ्यायची इच्छा आहे त्यांनी काय करायचं आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, बरोबर, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज जरी टाकला तर मी तुम्हाला या ठिकाणी स्कॅनर पाठवतो. या स्कॅनरला तुम्हाला या ठिकाणी नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि तिथेच व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून घेतो. एक जुलैला संध्याकाळी सात वाजता तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न विचारला जाणार, जागतिक शाश्वत विकास ध्येयांच्या क्रमवारीमध्ये भारत प्रथमच शंभर देशांच्या यादीच्या अंतर्गत आलेला आहे, तर भारताचा कितवा क्रमांक आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपला प्यारा भारत या ठिकाणी नव्याण्णव क्रमांकावरती आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर ग्लोबल सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स रँकिंगच्या यादीमध्ये. एक नंबरला कोण आहे? फिनलँड. दोन नंबरला स्वीडन, तीन नंबरला डेन्मार्क. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, तर बाकीचे जे काही नवनवीन निर्देशांक प्रकाशित झालेले आहेत त्याच्यावरती भारताचं या ठिकाणी क्रमांक, भारताचे स्थान कितवे आहे याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये पंच्याऐंशी, जागतिक औषध निर्यातीमध्ये अकरावा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये चोवीसावा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकमध्ये एकशे एक्कावन्नावा, ग्लोबल विंड रिपोर्टमध्ये चौथा, मानव विकास निर्देशांक अहवालमध्ये एकशे तिसावा, हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दहावा, डब्ल्यू ई एफ जागतिक लिंगभेद निर्देशांकमध्ये एकशे एकतीसावा, एफ डी आय प्राप्त करण्याच्या बाबतीमध्ये पंधरावा, ऊर्जा संक्रमण निर्देशांक बाबतीमध्ये एकाहत्तरावा आणि शाश्वत विकास उद्दिष्टांच्या क्रमवारीमध्ये नव्याण्णवावा. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, किस्ट्री कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? किस्ट्री कोवेंट्री असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन प्रेसिडेंट, अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे अपॉइंटमेंट्सबद्दल, नियुक्तीबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, भारतीय खत संघटनेचे अध्यक्ष बनलेत शैलेश सी मेहता. ब्रिटनमधील गुप्तचर संस्था एम आय सिक्सच्या प्रमुखपदी ब्लेज मेट्रेवेली यांची नियुक्ती. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष भूपेंद्र यादव. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष या ठिकाणी किस्ट्री कोवेंट्री बनलेले आहेत.
मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त दिवेन भारती, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख आलोक, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष न्यायमूर्ती सूर्यकांत, यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, भारतीय उद्योग महासंघाचे अध्यक्ष राजीव मेमानी आणि संयुक्त राष्ट्रांच्या महासभेच्या ऐंशीव्या क्रमांकाच्या सत्राचे अध्यक्ष ॲनालेना बेअरबॉक असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, The New World Twenty First Century Global Order and India नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी, फोटोवरून तुम्हाला लक्षात आलं असेल, राम माधव असं या ठिकाणी लेखकाचं नाव आहे. तर राम माधव यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे. पुस्तकाचं नाव आहे The New World Twenty First Century Global Order and India. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लेटेस्ट मागच्या महिन्यामध्ये जे काही लॉन्च झालेले किंवा प्रकाशित झालेले पुस्तक आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिले आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Hearts and Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिले आहे कुलभूषण कुमार यांनी. I Am a Soldier's Wife हे पुस्तक लिहिले आहे गीतिका लीडर यांनी. ब्रेवेस्ट ऑफ the brave हे पुस्तक लिहिले आहे सतीश दुवा यांनी. Modi's Nitishastra The World's His Oyster हे पुस्तक लिहिले आहे आदिश सी अग्रवाल यांनी. Wings to Our Hopes Draupadi Murmu यांचं पुस्तक आहे आणि The New World Twenty First Century Global Order and India हे पुस्तक आहे राम माधव यांचं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन बशायर अल फतह नावाचं जे काही ऑपरेशन आहे ते कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे? पर्याय क्रमांक सी इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण या देशाने या ठिकाणी ऑपरेशन बशायर अल फतह नावाचं ऑपरेशन राबवलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. कतारमधील अल उदेद हवाई तळाला लक्ष्य करून ऑपरेशन बशायर अल फतह सुरू केलं आहे. ही कारवाई अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरला थेट प्रतिसाद होती, ज्यामध्ये इराणी अणुसुविधांवरती हवाई हल्ले करण्यात आले होते. आणि ऑपरेशन बशायर अल फतह याचा अर्थ काय होतो? तर विजयाची घोषणा असा याचा या ठिकाणी अर्थ होतो. कोणी या ठिकाणी हे ऑपरेशन राबवलं आहे? इराणने. इराणबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत मसूद पेजशकियान, राजधानी आहे तेहरान, चलन वापरलं जातं इराणी रियाल, भाषा वापरली जाते पर्शियन. पुढचा प्रश्न, सरकारने म्हणजेच कोणत्या राज्य सरकारने नाव्या नावाचा एक संयुक्त पायलट उपक्रम या ठिकाणी राज्यामध्ये सुरू केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. या ठिकाणी सरकारने उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत नाव्या N A V Y A हा जो काही इनिशिएटिव्ह आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. मग ऑब्व्हियसली साहजिक आहे तुम्हाला N A V Y A याचा फुल फॉर्म विचारला जाणार. लिहून घ्या, Nurturing Aspiration Through Vocational Training for Young Adolescent असं याचा फुल फॉर्म आहे. आणि या नावाचा उद्देश काय आहे? सोळा ते अठरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुलींना ज्यांनी किमान दहावी पूर्ण केली आहे त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना या ठिकाणी सक्षम बनवणं हा याच्या मागचा उद्देश आहे. चांगला इनिशिएटिव्ह घेण्यात आलेला आहे उत्तर प्रदेश राज्य सरकारकडून. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या वर्षामध्ये पहिला व्यापक घरगुती उत्पन्न सर्वेक्षण करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए ट्वेंटी ट्वेंटी सिक्स म्हणजेच दोन हजार सव्वीस मध्ये आपला भारत देश या ठिकाणी फर्स्ट टाइम पहिला व्यापक घरगुती उत्पन्न सर्वेक्षण करणार आहे. पुढचा प्रश्न, पहिल्या महायुद्धातील सैनिकांच्या सन्मानार्थ स्मृतिस्तंभाचे उद्घाटन करण्यासाठी भारत आणि टिंबटिंब देश एकत्र आलेला आहे. विचारला जाऊ शकतो पर्याय क्रमांक डी केनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केनिया आणि भारत देश या ठिकाणी पहिल्या महायुद्धातील सैनिकांच्या सन्मानार्थ स्मृतिस्तंभाचे उद्घाटन करण्यासाठी दोन्ही देश या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. हे जे काही स्मृतिस्तंभ आहे याचं जे काही उद्घाटन करण्यात येणार आहे त्याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. हे स्मारक पहिल्या महायुद्धातील पूर्व आफ्रिकन मोहिमेमध्ये शहीद झालेल्या अनामिक भारतीय आणि आफ्रिकन सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हे या ठिकाणी स्थापन किंवा याचं उद्घाटन करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, संरक्षण नवोपक्रम वाढविण्यासाठी कोणत्या दोन I I टींनी भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडसोबत सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए I I T Ropar आणि पर्याय क्रमांक बी I I T Kanpur या दोघांनी या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे. कोणासोबत? भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडसोबत. कशासाठी? संरक्षण नवोपक्रम वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न, जून दोन हजार पंचवीस मध्ये भारतातील पहिली हायड्रोजन इंधन सेल बस कोणत्या शहरामध्ये सुरू झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी लेह लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लेह लद्दाख या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिली India's first hydrogen fuel cell bus या ठिकाणी सुरू झालेली आहे. शेवटचा प्रश्न, जून दोन हजार पंचवीस मध्ये स्केचर्स या ब्रँडच्या नवीन ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए शाहिद कपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्केचर्स नावाचा जो काही ब्रँड आहे त्याचे या ठिकाणी नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून शाहिद कपूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या राज्याने देशाची पहिली योग धोरण जाहीर केली आहे, म्हणजेच जाहीर केली आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, उत्तराखंड की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आपली जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे, बऱ्याच जण या ठिकाणी कन्फ्युजन होत आहेत, लक्षात घ्या. सहा महिन्याची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो आणि एक वर्षाची पी डी एफ सुद्धा आपण या ठिकाणी नव्याण्णव रुपयाला विकतो. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. ही जी काही सहा महिन्याची पी डी एफ आहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला नेमकं काय काय भेटणार आहे तर काळजीपूर्वक ऐका. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या सहा महिन्याचे प्रत्येकी प्रत्येकी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट असे एकशे पन्नास एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमधील करंट अफेअर्सचे महत्त्वाचे प्रश्न मिळणार आहेत. त्याच्यानंतर काही विशिष्ट टॉपिकवरती तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला क्वेश्चन या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे प्रमुख, त्यांचे मुख्यालय कुठे आहेत याच्यावरती प्रश्न, सर्व सहा महिन्यातील महत्त्वाचे दिवस, त्यांच्या थीम्स, महत्त्वाचे देश, त्या देशाचे बदलण्यात आलेले अध्यक्ष, पंतप्रधान, त्या देशाची राजधानी आणि चलन, आपल्या भारतातील सर्व राज्य, त्या राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा सीट, राज्यसभा सीट, त्यानंतर महत्त्वाच्या शिखर परिषदा, क्रीडा स्पर्धा, जी I tag, पुस्तक आणि लेखक, ए आयच्या संदर्भात असलेले महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या टॉपिकवरती तुम्हाला या ठिकाणी क्वेश्चन आन्सर मिळणार आहेत, बरोबर. आणि या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला सहा महिन्याची पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो.